मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, संतोष मामा साळुंके आहेत. मामा नमस्ते.
नमस्कार.
मामा, काय सांगाल, अख्ख्या सबंध महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिली आणि फॅन्स तर इतके उत्सुक आहेत की तुम्हाला अ, किंवा युट्यूबर असतील किंवा जेवढे बकासूरच्या निकटवर्ती आहेत त्यांना फोन करून करून इतकं दमवलंय की बकासूरचं नेमकं श्रीनाथ केसरी मैदानाचं नियोजन काय झालंय, तर काय झालंय, काय सांगाल?
नाही, पहिले बकासूर फॅनची मनापासून माफी मागतो, कारण आम्ही पायराच झाला नाही अजून, पण बैल शंभर टक्के येणार आहे मैदानावर.
हां. बरं, म्हणजे अजून पायराच झालेला नाही.
हो, नाही झाला. बैल आदतमध्ये पळेल किंवा दुसऱ्यामध्ये पळेल हे मी ते सांगू शकत नाही.
बरं.
उद्याच कळेल प्रेक्षकांना.
हां, पण अ, बकासूर श्रीनाथ केसरी मैदानात येणार आहे.
हो, येणार.
मित्रांनो, कारण की खूप उत्सुकता लागून राहिली होती सबंध महाराष्ट्राला. तर अ, मामा, काय अडचण येते, कशामुळे पायऱ्याला एवढी अडचण अडचण येते?
नाही, आपला पायरा झाला होता पहिला, पण काही कारणास्तव पायरा पुढच्या मालकाने कॅन्सल केला.
हां. बर.
आणि सगळ्यांचं पैरे झाल्यामुळे आपण कुणाचा पायरा मोडू शकत नाही.
बरोबर. हं.
सगळ्यांना फोन केले तर सगळ्यांनी नाही म्हणले आणि नंतर पाच तारखेला जेव्हा बकासूरने गुलाल गेला तेव्हा सगळ्यांचा फोन आला.
हं. बर.
त्याच्यामुळे मग मी ती सगळ्यांना नाही म्हणून सांगितलं, त्यामुळे काय होते पहिले बकास
काय होतंय तू हां, बोला.
बकासूर फॅनची माफी मागतो, कारण पायरा आपल्या एखादा टॉपचा प्याऊ शकतोय किंवा साधा प्याऊ शकतोय, फक्त यावेळेस समजून घ्या, कारण यावेळेस काय आहे, हिंद केसरी मैदान असल्यामुळे त्याच्यामुळे आपण एवढा लोड घेतो, कारण तेथलं आपलं मैदान मा- बकासूरने पहिलं माई आणि बकासूरने एक नंबर करून रुस्तम हिंद केसरीचा मान पटकावलेला आहे.
हं. हां. हां. हां.
फक्त आता बकासूर पाठवायचं कारण फक्त बकासूर फॅन क्लब त्यांच्यासाठी पाठवतोय मी.
हं. बरं. त्याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी प- पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्याविषयी काय सांगाल? त्यांनी अ, ज्यावेळेस रु- रुस्तम हिंद केसरी मैदान घेतलं ते पण बैलगाडी शर्यत क्षेत्रासाठी एक नवीन दिशा देणारं ठरलं आणि आता एवढं मोठं मैदान घेतायत, प्रथम क्रमांकाचं फॉर्च्युनर बक्षीस आहे.
त्यांचं मैदान म्हणजे ना भूतो ना भविष्य असं मैदान झालेलं आहे. रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होणार, पाच लाखाच्या पुढे पब्लिक असणार आहे त्या मैदानात.
होय. तर आता मामा, एक अ, बैलगाडी मालक या नात्यानं तुम्ही पब्लिकला काय विनंती कराल?
पब्लिकला फक्त ते कडेच्या साईडच्या बॅरिगेट लावले होते दादांनी, पण पब्लिकला फक्त साईडच्या बैलगाडी मालकांना सहकार्य करा, स्वतः मैदानात उतरून प- बैलांच्या अंगावर जाऊ नका.
हां. बर.
आणि ते पब्लिक एवढं असणार आहे की ते कंट्रोल म्हणजे होणं अशक्य आहे.
अशक्य. बर बर. त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोरच्या पब्लिकला काय सांगाल, फॅन्सला काय सांगाल, बघणाऱ्यांना काय सांगाल?
फक्त जीवाची काळजी घ्या हेच सांगतो. आता कसं आहे, बैलगाडी मालक बाराशे प्लस बाराशे गाड्या झाल्या तिथं, त्याच्यामुळे गाड्या ह्या भरपूर पाहणार आहे.
हो.
फक्त आपल्या आपल्या जीवाची काळजी घ्यावं, कारण ते क्षणाचा खेळ आहे, पण आपल्या घरच्यांच्या ह्यासाठी त्यांनी आपल्या लांबूनच बैलगाडी बघावं.
बरोबर आहे. त्याचबरोबर <clears throat> मामा, महाराष्ट्रातली दोन मोठी नामांकित मैदानं येत आहेत, जी बैलगाडी शर्यत क्षेत्रातली अतिमहत्वाची मैदानं मानली जातात. त्यामध्ये भारतातलं पहिलं मानाचं मैदान म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं जे चालतं ते पुसेगावचं हिंद केसरी मैदान. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, आम्ही तर ते आतापर्यंत कधी बोलून दाखवले तिथे एक नंबर केलाय, पण ह्या पुसेगावला तर आपल्याला बकासूर पाहणार, तिथं फाय गुलालचा मानकरी घेणार, कारण आपल्याला तिथं एक नंबरची आशा नाही, फक्त गुलाल भेटो हेच आपली प्रार्थना आहे, कारण ते एक गुलाल भेटतात ते आपण तिथलं हिंदकेसरी मैदानचं नाव लावतोय.
हां. हं. हं, हं. तिथलाच पहिला तुमचा हिंद केसरीचा अ, गुलाल आहे.
आणि हो हो तिथंच आपला गुलाल भेटाय पाहिजे आणि आपण कधी बोलून दाखवत नाही, आपण करून दाखवतो.
त्याचबरोबर
त्याच्यामुळे आपण पुसेगाव झाल्यावर बोलणार आणि त्यानंतरच बाईट देणार, तोपर्यंत एक बाईट देऊ शकत नाही.
हं.
आमची पोरं पण नाही देऊ शकत आणि मी पण देऊ शकत नाही.
हं. कारण काय झालं मित्रांनो, त्याचबरोबर प्रेक्षकांचा आणि फॅन्सच्या मनातला अ, संभ्रम थोडासा दूर करा. त्यांचं म्हणणं आलं की तुषारदादा बकासूरच्या गोठ्यावर जात नाही आणि बाईट घेत नाही, त्याविषयी थोडंसं त्यांना थोडंसं सांगा.
नाही होतं, मी जरा बाहेर होतो आणि मोहित बी जरा बाहेरच होता, त्याच्यामुळे काय होईल तुम्हाला बी जमलं नाही यायला गोठ्यावर.
हं. आणि आपले किती दररोज किती कॉल होत आहेत?
हो, होतात कॉल होतो, एक पाच सहा कॉल होतात दररोजचे.
दररोजचे तितके. कसं होतं अ, तिकडं मी ज्यावेळेस पुण्यात होतो त्यावेळेस मामा मला वाटतं सांगलीला होते आणि मोहिल बाहेर होता, त्याच्यामुळे ते जमलं नाही.
हो हो
त्यामुळे मा- तुम्ही काही शंका मनात आणू नका. अ, बकासूर आपला जीव की प्राणच आहे सगळ्यांचा.
हो.
आणि <clears throat> त्याचबरोबर दुसरं म्हणजे जर कि- किती चिठ्ठ्या नोंदवल्यात, म्हणजे कुठल्या असो, आदतच्या असो किंवा दुसऱ्याच्या असो?
आदतला चिठ्ठी आपली पहिली जे की नाथ साहेब प्रसन्न सुसगाव म्हणून, आणि दुसऱ्यामध्ये बी पण बकासूरच्या फॅननी दोन चिठ्ठ्या टाकलेल्या आहे.
हां. बर बर बर.
बकासूरच्या फॅनसाठीच आपण तिथं पाहायला जाणार आहे.
बर. आणि जे बकासूरचे फॅन्स आहेत, ज्यावेळेस बकासूर खाली जातो मैदानातनं, पळायला जातो, गटाला असेल, सेमीला असेल, तर त्यांना काय आव्हान करताल? ते पुढे निकाल रेषेच्या समोर त्याच्याबरोबर चालत येतात, त्यानंतर तो खाली जातो आणि परत पुढंच थांबलेले असतात, तर काय सांगाल त्यांना पण सूचना?
त्यांना पण एकच आवाहन करतो, तुम तुम्ही बी साईडला थांबा आणि पब्लिक बी साईडला घ्या तुमच्या हाताने, कारण ते कसं होते पेडगावला आपली एक चुकी मागात पडलेली आहे आपल्याला, ती पुन्हा होऊ नये.
बरं बरं.
कारण ते कसं होते आपली प- आपली लोक तर चार पाचच असतात मोबाईल ती, पण बाकीचे काही काही लोक येतात, काही लोक हटकून पी उभी राहतात हो निकाल रेषासाठी, कारण बकासूर हरावा म्हणून.
हं. आणि मामा एक जरा स्पष्ट प्रश्न विचारतो की अशी चर्चा काही फेक I D म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आलेली, त्याला आपण झाकणझुले म्हणतो, की मामांना वायदी मिळाली नाही म्हणून अजून पायरा झाला नाही.
नाही, वायदी तर आता तुम्हाला माहिती आहे, रेकॉर्डिंग पी मला हायेस्ट वायदी आली पंधरा लाख वीस लाख. आता जस्ट पाच मिनिट फोन झाला ना, वीस लाख देतो मामा बैल आमच्यासाठी पाळवा तिकडे जिंकू किंवा जिंकू.
बरं.
बकासूरची वायदी फॉर्च्युनरची एखादी ऑफर ठरली, मामा मी बकासूरचा मो- मोठा फॅन आहे, तुम्ही बैल पळवा ना तर पळवू नका, मी फॉर्च्युनर तुम्हाला लगेच देतो, हारू किंवा देतो.
हं.
आम्ही पैशासाठी पळत नाही, आम्ही ह्या मैदानासाठी फक्त प्रेक्षकांच्या आणि ब- बकासूर प्रेमीसाठी पळतोय. वायदी हा माझा काय काय बोलून दाखवत नाही, आपण वायदी घेणार असतो तर आपण कधीच वायदी घेऊन पळालो असतो.
बरोबर आहे. आणि कधीच चिठ्ठ्या टाकून मोकळं झालं असतं, बकासूर दाखल पण झाला असता इथं.
हो हो.
हा, हे जे झाकणझुले आहेत त्यांना मामांनी यो- योग्य उत्तर दिलेले आहे.
नाही चाकणदार मग ही काय होते, आपल्यातलीच लोक असतात तीच कमेंट करतात की मग बैलगाडी मग फेक आयडी म्हणजे गाडा मालकच असतात कोण नाही कोण, ती बकासूर जाऊन मग बकासूरच्या गायात ती पळाली आहे, पण जात्यात शंभर टक्के जात्यात आणि आम्हाला नाव पी काय सगळ्यांचे, पण आम्ही बोलून दाखवत नाही.
तर फेक I D काढून. हं. हं.
आणि आपला बैल पळतोय त्याच्यामुळे आपला बैल उत्तर देतोय आणि आपल्या बैलांनी गाजून ठेवले, आता हारू किंवा जितू त्यासाठी आम्हाला काय फक्त बकासूरच्या फॅनसाठी बकासूर पाहणार इथून पुढे.
कारण की आता काय झालंय <clears throat> बरं. आता मामांनी तुम्हाला एक अ, मित्रांनो उत्तर दिलं की बऱ्याच लोकांचे I D हे सायबर सेलकडनं व्हेरीफाय झालेले आहेत, एवढंच सांगू शकतो आम्ही. <chuckles> त्याच्यामुळे जरा कमेंट करताना फेक I D असेल किंवा काय असेल, कमेंट करताना विचार करा.
हम्म.
कसं होते दररोज अ, तोंडावर तोंड.
नाही नाही कमेंट करणारा कसं त्यांना बरं वाटतं, त्याच्यामुळे फक्त कमेंट केल्यावर त्यांच्या घरी काय होतं हे बी त्यांनी लक्षात घ्यावं.
बरोबर आहे.
कारण तो देवाचा अवतार आहे बकासूर, कारण त्याला बकासूर फॅन क्लब किंवा बकासूरच्या कोण जवळच्या त्यांच्या उलट गेल्यावर काय होतं ते सगळ्यांना माहिती आहे.
हां. सगळं माहिती आहे. बरोबर.
आता आपला बैल एवढा हारतो होता तरी आपण बैल पळवीत होतो, एक दोन मैदानात पळवीत होतो.
बरोबर आहे.
आपला बैल असा कधीच नाही घरी थांबवला आपण की हारतोय म्हणून घरी थांबवा.
हं, हं. बरं, मग साम्राज्याचं किंवा बबन शेठचं काय नियोजन नाही का इकडं मामा?
नाही, बबनचं आहे ना, बबनचं घरचीच गाडी पाहणार आहे बबन संग.
ब बबन आणि कोण?
बबन एक सारख्या म्हणून वासरू आहे आपलं.
बरं बरं बरं. ती पांढरी तीच का आपण त्या दिवशी को- दाखवलं होतं बघा व्हिडिओमध्ये?
हो. नाही ते दुसरं आहे तिकडे खाली सांभाळायचं ते.
दुसरं. बरं बरं, ती येणार आहे. मग ती कशात पळेल, दुसऱ्यात का आदतमध्ये पळेल?
हो हो. अं, काही सांगता येत नाही आदत किंवा दुसऱ्यामध्ये पण.
हां.
बाकी चिठ्ठ्या कशा निघतात त्याच्यावर, आपण एकच चिठ्ठी टाकलीत ना त्याच्यामुळे आता बघू. जर माझं नियोजन आदतला झालं तर ती गाडी
हां हां. हां. नाही नाही, ते ते ह्याचा नाही विषय, अ, बकासूरचा नाही, आपलं जी दुसरी घरची आहेत त्यांची.
नाही, तेच ना, आता ते कसं ते बकासूरचं जर आदतमध्ये झालं तर ते दुसऱ्यामध्ये पावणार, बकासूरचं दुसऱ्यामध्ये झालं तर ते आदतमध्ये पावणार.
हां हां हां. बरं बरं, असं नियोजन करणार आहे.
हो.
बरं, बाकी अजून काय सांगाल अ, अ, चंद्रदादांच्या विषयी? एवढं मोठं मैदानाचं त्यांनी नियोजन केलंय.
अं, त्यांनी मग भूतो ना भविष्य मैदान घेतलं आणि रेकॉर्ड ब्रेक पडली आणि सगळ्या फाट्या व्यवस्थित, लाईट बीट ह्यावेळेस दुसरं हिंद केसरीपेक्षा मैदान एक नंबर होणार.
हं, हं. एक नंबर. त्याचबरोबर त्यांना सहकार्य करतात ते म्हणजे पैलवान तुषार माने यांच्याविषयी काय सांगाल?
तुषार माने हे आपले जवळचे संबंध, त्याच्यामुळे त्यांचं आमचं कॉलिंग दररोज असतंच.
हं. काय सांगाल त्यांच्याविषयी? त्यांनी पण म्हणजे बरचसं मोठं सहकार्य हे तीन फेऱ्याच्या मैदानात सगळं नियोजनासाठी केलेलं आहे बघा.
नाही, नाही, त्यांचं मग त्यांचं सांगेन तेवढं तुम्हाला प्रत्येक मैदान रात्री दिवस ते तिथेच दहा बारा दिवस झाले की मी दोनदा त्यांना फोन केलता, म्हणलं मामा लय गडबड आहे, रात्री बारा एक वाजता घरी जायला.
हं, हं. बरोबर आहे.
हो.
चालतंय मामा, अ, तुम्ही वेळ दिला, अ, कॉलच्या मार्फत मुलाखत दिली त्याबद्दल अ, तुमचे खूप खूप आभारी. अ, धन्यवाद.
नाही, मी पुन्हा एकदा बकासूर फॅनची माफी मागतो, मला लय उशारा तुम्हाला बाईट दिली त्याच्यामुळे सॉरी.
सॉरी, चालते चालते.